नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीने तिचं अर्जुनवर असणारं प्रेम सगळ्यांसमोर व्यक्त केलेलं असतं. मित्रांनो, आता सायलीला अर्जुनची खूपच आठवण येत असते. त्यावेळी तिला अर्जुनबरोबर घालवलेले क्षण आठवतात. मित्रांनो, सायली आता पूर्णपणे अर्जुनच्या आठवणीत रमलेली असते आणि इतक्यात कुसुमताई तिथे येते. त्यावेळी ती सायलीला बघते. त्यावेळी सायली भान हरपल्यासारखी दिसते. त्यावेळी सायली कुसुमला म्हणते, कुसुमताई, आज मी खूप खुश आहे. आजचा दिवस सोन्याचा आहे आणि तो मी कधीच नाही विसरू शकत. मित्रांनो, सायली कॅलेंडरमध्ये आजच्या तारखेला लिहून ठेवते. सायली खूपच खुश असते. आता इकडे चैतन्य अर्जुनला रूममध्ये घेऊन येतो. त्यावेळी तो अर्जुनला बघून म्हणतो, बायकोने I love you म्हटलं म्हणून या जखमा दुखायच्या नाही थांबणार अर्जुन. मग अर्जुन लगेच म्हणतो, या जखमांवर माझ्या बायकोने फुंकर घातले चैतन्य, या जखमा अशाच राहिल्या ना तरी काही होणार नाही. मित्रांनो, आता अर्जुनला सायलीची आठवण येते. तेव्हा तो खूप खुशही असतो आणि चैतन्याला म्हणतो, चैतन्य, सायली पण मला अशाच मिस करत असतील का रे? तेव्हा चैतन्य म्हणतो, मी ना तुला पटकन पेनकिलर देतो, मग तू शांत झोप. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नको, मला आता मिसेस सायलींना फोन करायचा आहे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे भेटून आता एक तास झाला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे मला असं वाटतंय त्यांना भेटून एक वर्ष झाले, मी आत्ता लगेच त्यांना फोन करतो. तेव्हा चैतन्य अर्जुनला सांगतो की सायली वहिनीचा फोन तर मधुभाऊंकडे असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, कुसुमताईंना फोन करतो मी लगेच. तेव्हा चैतन्य लगेच त्याला सांगतो, अर्जुन थांब, मी फोन करतो. तेव्हा चैतन्य लगेच म्हणतो, अर्जुन थांब, तू फोन केल्यावर मधुभाऊंनी उचलला तर काही प्रॉब्लेम नको व्हायला. मित्रांनो, मग चैतन्य कुसुमताईंना फोन करतो. इकडे कुसुमताई सायलीला म्हणतात, अगं हे बघ चैतन्य सरांचा फोन आहे, तुझ्या यांना करमतच नसेल ना? मित्रांनो, मग कुसुम फोन उचलते. तेव्हा अर्जुन मित्रांनो, आता अर्जुन चैतन्याच्या हातातील फोन काढून घेतो आणि म्हणतो, कुसुमताई सगळे ठीक आहेत ना? मित्रांनो, आता अर्जुनच्या या प्रश्नावर कुसुमताई अर्जुनची मस्करी करण्यासाठी म्हणतात, हो हो सगळे ठीक आहेत ना, मी, मधुभाऊ, चाळीतले सगळे लोक ठीक आहेत. मित्रांनो, हे ऐकून सायली हसत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तसं नाही कुसुमताई, मला तसं नव्हतं म्हणायचं, मला असं विचारायचं होतं की. लगेच कुसुम म्हणते, हो मुद्द्यावर यायला खूप वेळ लावायचा हे तुम्ही लहानपणी शिकलात का हो अर्जुन सर? का याचा अभ्यास तुमच्या अभ्यासक्रमात होता? तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली कशी आहे? तेव्हा कुसुम लगेच सांगते, वाघीण आहे तुमची बायको.
गप्प बसली की वाटतं कधी तोंड उघडणार नाही, पण एकदा का डरकाळी फोडली की सगळ्या जंगलाला कळतं. मित्रांनो, आता अर्जुन म्हणतो, अशीच आहे माझी बायको. मित्रांनो, कुसुम पुन्हा अर्जुनची चेष्टा करते. ती म्हणते, मग झाली ना चौकशी करून, ठेवू का आता फोन? तेव्हा लगेच अर्जुन तिला म्हणतो, नाही नको. कुसुमताई त्या जेवल्या का? तेव्हा कुसुम म्हणते, हो केव्हा जेवली. मित्रांनो, सायली कुसुमकडे सारखी फोन मागत असते, पण कुसुम दोघांचीही खूप चेष्टा करत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, त्या झोपल्या का हो? तेव्हा कुसुम लगेच सांगते, नाही हो, आजच्या दिवशी ती झोपते कुठली, तळमळते नुसती. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, का इतकं रेसलेस त्यांना फील होतंय का? मी लगेच तिथं येतो. तेव्हा कुसुम लगेच म्हणते, नाही नको, आज तर तिचा जीवच चाललाय. मित्रांनो, मग कुसुमताई सायलीला फोन देते आणि म्हणते, बोला आता. मित्रांनो, आता सायली अर्जुनला म्हणते, अहो कसे आहात? जखमा दुखतायत का फार? जखमांवर औषध लावलेत का? तेव्हा अर्जुन सांगतो की तुम्हीच लावलं ना फुंकर घातली तेव्हा. सायली तुम्ही कशा आहात? तेव्हा सायली म्हणते, धडधडतंय. लगेच अर्जुन विचारतो, का, आज काही स्पेशल झालंय का? मित्रांनो, आता सायली खूपच लाजत असते. तेव्हा ती म्हणते, कुसुमताई इथेच आहे हो. तेव्हा कुसुम लगेच म्हणते, ए बाई मी नाही ऐकत, माझ्या कानावर हात आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली सांगा ना, का धडधडतंय? तेव्हा सायली म्हणते, मी नाही सांगणार, झोपा आता. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही तिथे असताना मला झोप कशी लागेल? तेव्हा सायली लगेच म्हणते, मलाही नाही लागणार. मग मी काय करेन सांगू? तेव्हा मित्रांनो, सायली म्हणते की मी चंद्राकडे बघेन. मित्रांनो, अर्जुन लगेच धडपडत खिडकीजवळ जाऊन बसतो आणि चंद्राकडे बघतो. तेव्हा सायली त्याला म्हणते, आणि चंद्राला सांगेन, माझे हे पण आता तुझ्याकडेच बघतायत. अहो, आपण दोघं एकाच वेळी एकाच गोष्टीकडे बघतो या जाणीवेनेच मला तुमच्या खूप जवळ असल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, सायली हे बोलत असताना खूपच लाजते. तेव्हा ती अर्जुनला म्हणते, बरं आता झोपा, नाहीतर रात्रभर बोलत बसणार आहात का? मित्रांनो, इतक्यात मधुभाऊ येतात. तेव्हा कुसुम मोठ्याने म्हणते, अगं सायली, डॉक्टरांना सांग खोकल्याचं औषध द्यायला, रात्रभर खोकत असतात हे. मित्रांनो, सायली ही मधुभाऊंना बघताच डॉक्टरशी बोलण्याचं नाटक करते. मग हे सगळं अर्जुनच्या लगेच लक्षात येतं की मधुभाऊ आले असणार. मित्रांनो, तेव्हा अर्जुन सायलीला गुड नाईट म्हणतो आणि I love you असं म्हणतो. तेव्हा सायलीही त्याला म्हणते, हो हो मलाही असंच अगदी म्हणायचं होतं.
मित्रांनो, आता मधुभाऊ म्हणतात की कुठला डॉक्टर आहे? तेव्हा कुसुम म्हणते, मधुभाऊ त्या दिवशी तुम्हाला इंजेक्शन दिले ना ते प्रधान डॉक्टर. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मला कुठल्याही डॉक्टरकडे जायचं नाही. तेव्हा कुसुम म्हणते की काहीही म्हणा पण डॉक्टर खूपच चांगले आहेत. मित्रांनो, कुसुम हे अर्जुनला म्हणत असते. इकडे चैतन्य म्हणतो की अरे तू फोन ठेवलास, मला वाटलं आता तुमचं बोलणं रात्रभर चालेल. तेव्हा अर्जुन हसतो आणि म्हणतो, चल आता उठव मला. मित्रांनो, मग अर्जुनला चैतन्य हाताला धरून बाजूला बसवत असतो. इतक्यात तिथे प्रिया येते आणि म्हणते, चैतन्य तू निघालास तरी चालेल आणि अर्जुन हे हळदीचं दूध मी तुझ्यासाठी घेऊन आले, हे पी म्हणजे तुला बरं वाटेल. तेव्हा अर्जुनला राग येतो आणि तो म्हणतो, नकोय मला, हे बघ माझा मूड खरंच आता चांगला आहे, तू उगाच तो बिघडवू नकोस, जा इथून. तेव्हा प्रिया म्हणते, अरे तुझा मूड चांगला करण्यासाठीच मी इथं आले ना. तेव्हा मित्रांनो, अर्जुनला तिचा खूपच राग आलेला असतो आणि हे बघून प्रिया म्हणते, बरं मी इथे ठेवून जाते, नंतर पी. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, तुला काय करायचं? मित्रांनो, तेव्हा प्रिया म्हणते, अरे अर्जुन आता मलाच लक्ष दिलं पाहिजे ना. हे बोलत असताना मित्रांनो, प्रिया खूप लाजत असते. प्रियाचं बोलणं आणि वागणं बघून अर्जुनला आणि चैतन्याला काही समजतच नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, बरं तू जा आता, अर्जुनला आराम करू देत. तेव्हा प्रिया चिडते आणि म्हणते, हे तू सांगायची गरज नाही, जाते मी. मग प्रिया दूध ठेवते आणि बाहेर जाते. मित्रांनो, प्रिया बाहेर गेल्यानंतर अर्जुन चैतन्याला म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे ह्या मुलीचा? तेव्हा चैतन्य त्याला सांगतो, ती स्वतःच एक मोठा प्रॉब्लेम आहे आणि अर्जुन तू तिचा विचार करू नकोस, नाहीतर स्वप्नात आली की भयंकर स्वप्न पडतील. तेव्हा अर्जुन म्हणतो, असं अजिबात नाही होणार, माझ्या स्वप्नात फक्त माझी बायकोच येईल, मिसेस सायली. मित्रांनो, तेव्हा अर्जुन खूपच खुश असतो. पुन्हा त्याचा मूड चांगला होतो. आता इकडे सायली मधुभाऊंना जेवण आणून देते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मला भूक नाही. मग सायली त्यांना सांगते, मधुभाऊ असं करून तब्येत बिघडेल ना तुमची. तर मधुभाऊ म्हणतात, तब्येत जपून काय करू मी? लेकीची मनमानी पाहायची, त्यापेक्षा तब्येत बिघडलेलीच बरी. मित्रांनो, मधुभाऊंना सायलीचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा सायली म्हणते, ही मनमानी नाही मधुभाऊ, लेकीचा गोड हट्ट आहे असं म्हणा. हट्ट तर बाबाच पुरवतात ना. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तुला हे बोलताना काहीच नाही वाटत? तू काहीही बोलणार आणि मी ते निमूटपणे ऐकून घ्यायचं? तेव्हा सायली म्हणते, मी पहिल्यांदा माझ्या नवऱ्यासमोर माझं प्रेम व्यक्त केलं आणि आता तर आमचं नातं अजून घट्ट होईल मधुभाऊ, फक्त तुमचे आशीर्वाद हवेत आम्हाला.
तेव्हा मग मधुभाऊ म्हणतात, ज्या बापाला काडीचीही किंमत नाही त्याच्याकडून अपेक्षा करूच नकोस. तू मला यापुढे काहीही विचारू नकोस. मी तुला काहीही सांगणार नाही. मित्रांनो, सायली मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ प्रत्येक वेळेला असं शेवटचं टोक गाठणं गरजेचं असतं का हो? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, टोक कोण गाठतंय, तू का मी? हे बघ, तुला जसं वागायचंय तसं तू वाग, मला जसं वागायचंय तसं मी वागेन. मित्रांनो, मधुभाऊंना खूप राग आलेला असतो तेव्हा ते बाहेर जातात. तेव्हा सायली त्यांना थांबवते आणि म्हणते, मधुभाऊ कुठे चाललाय असं भरल्या ताटावरून? उठायचं नसतं असं तुम्हीच शिकवलंत ना? तेव्हा मित्रांनो, मग मधुभाऊ थांबतात आणि पुन्हा ताटावर येऊन बसतात आणि जेवतात. मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी सायली अंगणामध्ये रांगोळी काढत असते तेव्हा तिला तिच्या घरची आठवण येते. ती म्हणते, देवी आई, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की मी माझ्या हक्काच्या घरात मानाने परत जाईन. मित्रांनो, सायली खूपच आनंदात असते. आता इकडेही सगळे नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, अर्जुनला जेव्हा आमच्या लग्नाबद्दल कळेल तेव्हा खरी परीक्षा आहे आणि तो असा सहज असा लग्नाला तयार नाही होणार. पण मला खात्री आहे घरचे त्याच्या डोक्यावर बसून आमचं लग्न लावून देतील. मित्रांनो, प्रिया वर अर्जुनच्या रूमकडे बघत असते. ती अर्जुनची वाट बघत असते हे अस्मिताच्या लक्षात आल्यावर अस्मिता म्हणते, मम्मा, एका माणसाचं लक्ष होणारा नवरा कधी खाली येतोय याकडेच लागलंय. मित्रांनो, प्रियाकडे बघून सगळे हसतात. तेव्हा प्रिया लाजण्याचं नाटक करत असते. इतक्यात चैतन्य अर्जुनला घेऊन खाली येतो. आता घरातील सगळेच अर्जुनची चौकशी करतात. तो बरा आहे का असं विचारत असतात. तेव्हा अर्जुन त्यांना सांगत असतो की मी आता बरा आहे, मला आज खूपच आनंद झाला आहे असं तो म्हणत असतो. हे ऐकून अस्मिता म्हणते, बरं झालं, मग अर्जुनशी कोण बोलणार? तेव्हा अर्जुन म्हणतो, कशाबद्दल? मग पूर्णाजीही लगेच म्हणतात, अर्जुन तुला तुझं भलं बुरं कळत नाही ही गोष्ट वेगळी, पण आम्हाला कळते म्हणून आम्ही एक गोष्ट ठरवली. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय? तर पूर्णाजी सांगतात की सगळ्यांच्या संमतीने तुझं आणि तन्वीचं लग्न करायचं ठरवलंय. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर अर्जुनला इतका राग येतो की तो खूप ओरडतो आणि म्हणतो, हा काही जोक चाललाय का? मला खात्री आहे हा मूर्ख विचार या मुलीच्या डोक्यातूनच आला असेल. मित्रांनो, तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही अर्जुन, घरातल्या वडीलधाऱ्या लोकांनी आपल्या चांगल्यासाठी हा निर्णय घेतलाय. तेव्हा अर्जुन म्हणतो, चांगल्यासाठी? माय फूट. मित्रांनो, अर्जुनचा राग बघून प्रताप अर्जुनवर चिडतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग काय करू डॅड? तुम्ही तुमच्या लग्न झालेल्या मुलाचं पुन्हा लग्न लावायला निघालात आणि मी गप्प बसायचं? माझं जरी लग्न झालं नसतं तरी मी या मुलीशी लग्न केलं नसतं. मित्रांनो, अर्जुनला एवढं चिडलेलं बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं आणि सगळेच घाबरतात.
तेव्हा प्रियालाही अर्जुनचा खूप राग येतो. आता उद्याच्या भागामध्ये नेहमीप्रमाणे पूर्णाजी अर्जुनला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतात. नेहमीप्रमाणे पूर्णाजी अर्जुनला ब्लॅकमेल करतात. बघूयात मग काय होतंय ते. मित्रांनो, इकडे सायली मात्र स्वतःच्या घरी जाण्याची स्वप्न रंगवत असते. बघूयात मग अजून काय होतंय ते उद्याच्या भागामध्ये. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.